हॅलो विद्यार्थ्यांनो, आपण मागील तासात मुलांनी काढलेली चित्रे भाग 1 या चित्रावरून आपण गोष्ट तयार केली. गोष्टीचे नाव होतं ससा आणि कासव. आज आपण या चित्रावरून प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. चला तर सुरुवात करूया. प्रश्नांची उत्तरे, चित्रावरून प्रश्नांची उत्तरे द्यायची. ओके, आता पहा, पहिला प्रश्न, चित्रात कोणते प्राणी दिसत आहे? सांगा बरं, चित्रात कोणते प्राणी दिसत आहेत? कासव व ससा दिसतोय तुम्हाला? कासव आणि ससा. पहा, मी पॉइंट आउट करतो. हा ससा आणि हे कासव. दुसरा प्रश्न पहा, कासव व ससा यांनी कोणती शर्यत लावली? सांगा बरं. आपण गोष्ट तयार केली होती, कुठली शर्यत लावली सांगता येतंय? ठीक आहे, लांबवर धावत जाण्याची. कुठली शर्यत लावली होती? लांबवर धावत जाण्याची. तिसरा प्रश्न पहा, ससा कसा चालतो? ससा कसा चालतो? तुरु तुरु. कसा चालतो? तुरु तुरु. कासव कसे चालते? हळूहळू. शर्यत सुरू झाल्यावर सशाने काय केले? काय केलं बरं? पहा चित्रामध्ये, त्याने पोटभर गवत खाऊन झोपून गेला. कासव कुठे पोचले? पहा चित्रामध्ये पहा, कासव कुठे पोचलेले आहे? याचे उत्तर पहा, लाल झेंड्याजवळ पोचलेले आहे. म्हणजे तिथं जिथं शेवट होतो, शर्यतीचा शेवट होतो, तिथं कासव पोचलेलं आहे, बरोबर. ससा शर्यत का हरला? का हरला बरं? जरी ससा कासवापेक्षा जोरात पळत असेल तरीसुद्धा कासवाने शर्यत जिंकली. का बरं? कारण सशाला जास्त गर्व झाला होता आणि त्यामुळे तो त्या शर्यत हरला. म्हणून आपणही कुठल्याही गोष्टीचा अतिगर्व करू नये.